मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. म्हैसाळ येथे 17 कोटी 16 लाख 52 हजार रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केलेला असून बुधवार म्हैसाळ येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल बेडग येथील 17 कोटी 16 लाख 52 हजार रुपयांच्या 10 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आहे आणि याच गावातील अन्य 9 कामांसाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. म्हैसाळ गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केलेली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिलेली आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, धनंजय कुलकर्णी, महावीर पाटील, सुरेश पाटील, श्रीशैल कोठिवले, मेघराज शिंदे, चंद्रकांत शिंदे, बाबासाहेब शिंदे, आर.जे. पाटील, मसाजी कांबळे, शिवतेज घोरपडे, सागर संगपाळ, रमेश पाटील, संजय दोडमणी यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.